जामखेड खर्डा रोडवरील लोहाराच्या देवी या ठिकाणी कार पलटी होऊन सुजित खेत्रे या युवकाचा मृत्यू झाला. खर्डा रोडवरील स्मशानभूमीमध्ये त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
जामखेड खर्डा रोडवर लोहाराची देवीजवळ सुजित सोमनाथ खेत्रे वय 23 याची स्विफ्ट डिझायर MH 14 BX 5496 या गाडीचा पुढील टायर फुटल्याने पलटी झाली. यामुळे सुजितच्या डोक्याला मार लागला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी जखमी सुजित खेत्रे यास ताबडतोब जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर झेंडे यांनी यास मृत घोषित केले. काल सकाळी सुजित श्रीकांत गणेश बेलेकर यांची स्विफ्ट गाडी घेऊन पुण्याला गेला होता. भाडे सोडून पुन्हा जामखेडमध्ये येत असताना बेलेकर वस्तीजवळ हा अपघात झाला. जामखेड पोलीस स्टेशनला श्रीकांत गणेश बेलेकर यांनी खबर दिली. त्यानुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाने हेड कॉन्स्टेबल गव्हाणे हे करत आहेत. प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.